नागरिकांना माझं एवढंच आव्हान आहे की आम्ही डॉक्टर आंबेडकर मेडिकल असोसिएशन दामा हेल्थकेअर फाउंडेशन तर्फे एक चांगल्या ओपीडी सुरू केलेली आहे, जी चॅरिटेबल ओपीडी राहणार आहे, मोफत राहणार आहे. ती आपल्या अमरप्रीत हॉटेलच्या चौकासमोर आनंद प्लाझा इथे सुरू करण्यात आलेली आहे. आम्ही सर्व आमचे आंबेडकर मेडिकल असोसिएशनचे 350 डॉक्टर जे तज्ज्ञ आहेत, सुपर तज्ज्ञ आहेत, असे सर्व आम्ही आपल्या गरजू रुग्णांना सेवा देण्याची इच्छा आहे. तरी मी सर्वांना नम्र आवाहन करतो की आपण आम्हाला आपल्या सेवा करण्याची परवानगी द्यावी व आमची पूर्ण करावी, हे नम्र मी आवाहन आपल्या सर्वांना करतो.
काय काय सेवा देण्यात येणार आहे?
सर, इथे प्रथम आमची तर इच्छा आहे की येणाऱ्या 2-3 वर्षामध्ये आम्ही 200 बेडचं मोठे हॉस्पिटल डॉक्टर आंबेडकर मिशन हॉस्पिटल सुरू करण्याची छत्रपती संभाजी आमची इच्छा आहे. पण तत्पुरती एक पहिलं पाऊल म्हणून आम्ही इथे एक ओपीडी सुरू केलेली आहे. त्या ओपीडी मध्ये तज्ज्ञ डॉक्टर त्यांना तपासणार आहेत, चांगलं त्यांचं सल्ला देणार आहेत. तसेच त्याचबरोबर जे रुग्ण आहेत, ज्यांना खरंच शस्त्रक्रियेची गरज आहे, अशा रुग्णांना किंवा ज्यांना कोणाला एक चांगले उपचार पाहिजे असेल तर आमचे जे दामाचे असिस्टंट डॉक्टर्स आहेत, जे आमचे मेंबर आहेत, त्यांचे जे स्वतःचे स्वतः हॉस्पिटल आहेत, इथे आम्ही त्यांना काही डिस्काउंट मध्ये त्यांचं ऑपरेशन किंवा त्यांचे उपचार आम्ही करणार आहोत.
कोण कोण तज्ञ डॉक्टर यासाठी सेवा देणार आहे?
आमच्या इथे डॉक्टर चैतन्य पाटील जे प्लास्टिक सर्जन आहेत, डॉक्टर विशाल वाठोरे आहेत जे कन्सल्टिंग सायकाट्रिक आहेत, डॉक्टर MD Gaikwad साहेब जे ऑन्कोलॉजिस्ट आहेत, डॉक्टर नरवाडे सर कन्सल्टिंग फिजिशियन आहेत आणि डॉक्टर भुक्तार सर आहेत, डॉक्टर आनंद भुक्तार आहेत जे युरोलॉजिस्ट आहेत. असे सुपर स्पेशालिस्ट डॉक्टरची आमची 15 ते 20 टीम आहे जे आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये ऑलरेडी कार्यरत आहे, लोकांना माहिती आहे. पण ते पैसे अभावी ते त्या रुग्णात जाऊ शकत नाही. अशा रुग्णांना मी आवाहन करतो की त्यांनी या ओपीडी मध्ये यावे आणि आम्ही त्यांना स्पेशल डिस्काउंट मध्ये त्यांचं रुग्णसेवा, त्यांचे उपचार आम्ही करून देऊ.
डॉक्टर खैरे आणि डॉक्टर चंद्रकांत थोरात साहेब हे सेवानिवृत्त झालेले आहे, पण घाटीमध्ये मोठे अधिकारी होते, ते पण सेवा देणार आहेत.
हो, ते पण सुद्धा सेवा देणार आहे. ते पण त्या आपले जे चंद्रकांत सर आहेत, कन्सल्टिंग ऑर्थोपेडिशियन आहे, त्यांचं स्वतःचं एक मोठं हॉस्पिटल आहे. ते पण आपल्या इथे येऊन काही तास, काही महिन्यातून दिवस आपल्याला देणार आहे. आणखीन आमचं थोडस प्लॅन आणखी सुरू आहे.
सर, 24 तास
सर्व समाजातील रुग्ण इथं सेवा घेणार आहेत की?
हो, सर्व समाजातले जे गरजू आहेत, त्यांना खरंच पैसे अभावी ट्रीटमेंट मिळत नाहीये आणि बाहेरच्या महागडे ट्रीटमेंट त्यांना परवडत नाही, अशा रुग्णांसाठी आम्ही खास हे रुग्णालय सुरू केलेलं आहे.
सर, 24 तास चालू राहणार?
का नाही, सध्या तरी आम्ही 6 महिने एक फक्त ओपीडी सुरू करणार आहे. सकाळी 10 ते 1 आणि संध्याकाळी 6 ते 9 या दरम्यान आमचे तज्ज्ञ डॉक्टर इथे बसतील. जसं रिस्पॉन्स येईल, जसं जसं गरज लागेल तसं आम्ही आमचे वेळ पण वाढवू आणि आणखीन कुठे आमची शाखा ओपन करायची आहे ते पण आमची कमिटी डिसाईड करेल.
तर न्यूरोलॉजीचे सध्या संभाजीनगरमध्ये कमी डॉक्टर्स आहेत, तर आपल्या इथे कोणते डॉक्टर सेवा देणार?
आमच्या धाबाचे एक मेंबर्स आहेत, डॉक्टर खरात सर, आकाश खरात सर, हे न्यूरोलॉजिस्ट आहेत. ते त्यांच्या स्वतःच्या हॉस्पिटलमध्ये पण आमच्या पेशंटचे कमी खर्चामध्ये ते त्यांचे ट्रीटमेंट करतील व आम्ही त्यांना ते पण आपल्या इथे येऊन बसणार आहेत असे त्यांनी कालच मला गवाही दिली.
Thank you.
Thank you.